नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 60-70 रुपयाच्या घरात टोमॅटो बाजारभाव गेला आहे. आपण गेल्या काही दिवसापूर्वी अंदाज सांगितला होता 1 ऑगस्टपासून टोमॅटो 60 ते 70 रुपये होणार. त्या पद्धतीने टोमॅटो अंदाज खरा झालेला आहे. महाराष्ट्रात आता सर्वीकडे 60, 70, 80 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव गेलेला आहे. 1 ऑगस्टचा अंदाज असा होता 50 ते 60 रुपये, परंतु त्याच्याही पुढे जाऊन 70, 80, 90 रुपयाच्या घरात टोमॅटो बाजारभाव जाणार आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो जाळीनुसार 2000 ते 2200 रुपये कॅरेट सर्व ठिकाणी होणार आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट, कांदा बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये कसा असणार आहे. पुढील 7 ते 8 दिवस टोमॅटो बाजारभावामध्ये अचानक तेजी येणार आहे. 15 तारखेनंतर टोमॅटो बाजारभाव अजून सुधारणार आहे. याचं महत्त्वाचं कारण का, महाराष्ट्राच्या बाहेरील जे काही टोमॅटो मार्केट आहे या ठिकाणी मोठा पावसाचा फटका बसला आहे. आयात निर्यात मोठ्या प्रमाणात ठप्प झाल्यामुळे महाराष्ट्रातील टोमॅटोला चांगला बाजारभाव पूर्ण देशभरातून चांगली मागणी आहे आणि 15 ते 20% लागवड यावर्षी कमी आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत टोमॅटो कमी आहे आणि अति पावसामुळे टोमॅटोचे प्लॉटसुद्धा सोलापूर असेल, कोल्हापूर असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खराब झाले आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोपासून चांगलं उत्पन्न मिळवणं शक्य आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण टोमॅटोची योग्य तो काळजी घेऊन लवकरात लवकर आपलं टोमॅटो पीक कसं येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जर तुम्ही टोमॅटो या महिन्यात जर पिकवला तर आपल्याला 100% 50, 70, 80, 90 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारात मिळू शकता. आता आपला असा अंदाज आहे की मॅक्झिमम महाराष्ट्रामध्ये जे काही टॉप मार्केट आहे त्याच्यामध्ये नागपूरचा समावेश होत असतो, पनवेलचा समावेश होत असतो, पुण्याचा समावेश होत असतो. या ठिकाणी 100 रुपयाच्या किलोप्रमाणे बाजारभाव मिळतील यात काही शंका नाही. आजची परिस्थिती अशी आहे, 60, 70, 80 रुपयापर्यंत बाजारभाव टेकलेला आहे. संगमनेर, अहिल्यानगर, त्याचबरोबर पुणे असेल, नाशिक असेल, नारायणगाव, मंचर मार्केट असेल, 70, 80, 90 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. किलोप्रमाणे कॅरेटनुसार जर बघितलं तर 1500-1600 रुपये उच्चांकी कॅरेट भाव गेला आहे. नागपूरमध्ये सुद्धा 7000 ते 8000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये 100% वाढ अपेक्षित आहे. याची महत्त्वाची कारणे जर बघितली तर सर्वात महत्त्वाचं कारण जे आहे की यावर्षी वाढ होणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून जर बघितलं आपण तर 100 रुपयाचा आकडा सहज टोमॅटो पार करणार आहे. कारण आवक आपण बघितली तर यावर्षी भरपूर मोठ्या प्रमाणात कमी आवक सर्व ठिकाणी तिकडे दिसत आहे. ठराविक मार्केटमध्ये जर बघितलं आपण टोमॅटोचा तुटवडा जाणवायची शक्यता अंदाज असतील, टोमॅटो बाजाराविषयी सविस्तर चर्चा असेल, महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारभावाचा नवीन नवीन रेट असतील, महाराष्ट्रातील प्रत्येक बाजारपेठेतील कमीत कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव सर्वात आधी आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. टोमॅटो बाजारभावातील बारकावे असतील, टोमॅटो बाजारभावाचा अंदाज असेल, येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो 100% 100 रुपयाचा बाजारभाव पार करणार असा आपण अंदाज दिलेला आहे. 15 ऑगस्टपर्यंत टोमॅटो 90 ते 100 रुपये ठराविक मार्केटमध्ये जाण्याची शक्यता आहे. इतर सर्व ठिकाणी 60 रुपये ते 80 रुपये बाजारभाव वाढीची सर्वात महत्त्वाची कारण आवक घटली आहे, लागवड कमी आहे, परराज्यातून चांगली मागणी आहे आणि जास्त पाऊस झालेला आहे. या 2 ते 3 गोष्टी टोमॅटो बाजारभाव वाढीसाठी सर्वात महत्त्वाच्या आहे. टोमॅटो बाजारभावातील व्हिडिओ आपल्या अंदाजचा कसा वाटला कमेंट करून कळवा आणि टोमॅटोचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
टोमॅटो मार्केटविषयी सविस्तर माहिती आपण रोजच्या रोज सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपण कुठून आमचा व्हिडिओ पाहतात हे सुद्धा सांगायला विसरू नका. आत्ताचे जे लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव आहे, कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पनवेल असेल, हे लवकरात लवकर चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला कळायला सोयीस्कर होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.